आपलं
घे ना. बेचाळीस सेकंद झाले ना. आताच नको चालू करू, मग कशी नाही बसणार.
नाही दिसतोय.
सविता बोलत आहे हाय. माऊली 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 माऊली. राधे राधे राधे.
काय झालं साहेब, झाली का चालू?
हो.
देतात का तुम्हाला बोलव.
अनिकेत भाऊ आता वहिनी नाही बोलत, दादा बोलत आहेत.
बघ पप्पाचा बोलू झाला हा? जाऊ दे पप्पाचा.
श्री स्वामी समर्थ समर्थ.
मला नाही देत का?
हा थांब पाच दहा मिनिटं नंतर घ्या.
मला नाही देत का तुम्हाला करतो. हा दहा मिनिटं तुम्ही करा तर मला पाणी भरून घेऊन येतो.
अनिकेत भाऊ आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
चल पप्पाचं मन झालं बोल चल.
आणि संध्याकाळी आवाजाचा प्रतिबंध असल्यामुळे
आम्हाला आवाज आहे तुमचं तुमचं बंद काढल्या लगेच बंद नाही करायला लावायचं मला मग बोलून.
डी जे वगैरे काय लावला नाही आज. हां, नंतर घे तू.
तुझ्या फोन मध्ये घे नंतर.
हं.
अहो दोन दोन करायला घेऊ का? सगळे येते का?
पप्पा तुम्ही अकरा वाजेपर्यंत घ्या, अकरा वाजता मम्मी घेईल.
नाही नाही, आप आपण घेऊया रे नंतर, साडेबाराला घेऊया.
मग तो ते सगळे उशीर राहते. बरं ठीक आहे, मग मी जाऊ का? मला भाजी करायची.
हो. आणि सविता बोलत आहे माऊली माऊली.
छोटी तू कमेंट.
अनिकेत भाऊ बोलत आहेत एकच वादा बाजीराव दादा. ॲक्च्युली अनिकेत भाऊ जरा प्रॉब्लेम झाला होता, ते अनलिस्टेड केली लाईव्ह, त्याच्यामुळं काय कोणी बटन दाबलं ते मी सहा सात वेळेस चालू केली पण काय चालू होत नव्हती. मग आता ती पब्लिक केल्यावरती झालेली आहे. मच्छिंद्र भाऊला एक मेसेज टाका. आणि सविता बोलत आहे माऊली माऊली माऊली. आणि आता सी सीवरती बऱ्याच जणांची गर्दी जमा झालेली आहे. कृपया एक एक मेसेज टाका, नाहीतर वाचत बसा. आणि नयनदीप ताईचं आगमन झालं आहे. नयनदीप ताई बोलत आहे बाजीराव दादा श्री स्वामी समर्थ.
हो उठून बस ते काय काय दिसत
हां,
उठून तर बसा, उठून लागलं उठून उठून तर हे सगळं आपलंच म्हणून.
आणि नयनदीप ताई बोलत आहेत, सविता वहिनी श्री स्वामी समर्थ. अनिकेत भाऊ बोलत आहेत, लाईक केला आहे. आणि नयनदीप ताई पण बोलत आहेत, लाईक केलं आहे. धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि काही पण प्रताप भाऊ पण हजर झालेले आहेत. दोन नंबर लाईक केले आहे. बाजीराव दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्रताप भाऊ जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि सविता बोलत आहे, नयनदीप ताई नमस्कार. आणि मंजू दी का आगमन हुआ है, लाईक डन. नयनदीप ताई बोलत आहेत, अनिकेत दादा श्री स्वामी समर्थ. सविता बोलत आहे, माऊली माऊली माऊली. आणि प्रताप भाऊ बोलत आहे, जेवण झाले का दादा? नाही, आता आमचं जेवण होणार आहे थोड्या वेळाने. आणि दीप्तीचं आगमन झालं आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मंजू देवी बोलत आहे, जय श्री राम भैया भाभी राम राम. नयनदीप ताई बोलत आहेत, प्रताप भैया श्री स्वामी समर्थ. मंजू बोलत आहे, जय सीताराम. आणि प्रताप भाऊ बोलत आहे, सविताताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. मंजुदेवी बोलत आहे, सीताराम. आणि दीप्ती बोलत आहे, ओम ईशानाय नम, ओम ईशानाय नम. ईशान्य दिशेचा स्वामी असा याचा अर्थ आहे. धन्यवाद, आज आम्हाला ईशान्य दिशेचा स्वामी कोण आहे हे माहिती करून दिल्याबद्दल. आणि सविता बोलत आहे, मंजुदी नमस्कार. आणि प्रताप भाऊ बोलत आहेत, ज्ञानदीप ताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि अनिकेत भाऊ बोलत आहेत, माझी लाडाची लाडची नयनताई लाडकी, नयनताई लाडाची. आणि मंजुदी बोलत आहे, सीताराम. नयनदीप ताई बोलत आहे, जेवण झाले सविता वहिनी? नाही हो, हे नयनदीप ताई, जेवण आमचं अकराच्या दरम्यान होतं. वडील सात साडेसातला जेवतात, मग जरा काम होतं आत्ता पण. आणि आमचं जेवणाचा टाईमच झाला समजा अकरा साडे अकरा. आणि सविता बोलत आहे, प्रताप भाऊ नमस्कार. दीप्तीने कमेंट केली आहे, श्री पशुपेताय पशुपते नम, ओम पशुपते नम. आणि प्राण्याचे स्वामी असा याचा अर्थ होतो. आणि सविता बोलत आहे, माऊली माऊली. मंजुदी बोलत आहे, श्री स्वामी सीताराम. आणि प्रताप आहेत, अनिकेत दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि दीप्ती बोलत आहे, ओम शंकराय नम. कल्याण करणाऱ्याला नमन करा असा याचा अर्थ होत आहे. आणि सविता बोलत आहे, राधे राधे राधे, श्री स्वामी समर्थ. अनिकेत भाऊ बोलत आहेत, एकच वादा प्रताप दादा, एकच वादा प्रताप दादा. आणि दीप्ती बोलत आहे, रुद्राय नम.
ओम रुद्राय नमः. क्रोधित देवतेला नमन कर नमन असा याचा अर्थ आहे. आणि प्रताप भाऊ बोलत आहे, जेवण झाले का अनिकेत भाऊ? दीप्ती बोलत आहे, हरे नम, ओम हरे नम, सहारकाला नमन असा याचा अर्थ आहे. मंजुरी बोलत आहे सीताराम. सविता बोलत आहे राधे राधे, श्री स्वामी समर्थ, माऊली माऊली. दीप्ती बोलत आहे शिवाय नम, ओम नम शिवाय, कल्याणकर्ता नमन याचा अर्थ आहे. आणि सविता बोलत आहे राधे राधे राधे. सविता बोलत आहे श्री स्वामी समर्थ. मंजुरी बोलत आहे जय श्रीराम भाई. सविता भाभी प्रणाम. सविता बोलत आहे माऊली माऊली. और मंजुरी, आपका खाना हुआ क्या नहीं? आणि दीप्ती बोलत आहे ईशान्य मूर्ती नम, आणि ईशान्य दिशेच्या स्वरूपाला नमन याचा असा अर्थ होत आहे. राधे राधे राधे. काय पण प्रताप भाऊ आपले सपोर्टिंग कमेंट केले आहे. आणि दीप्ती बोलत आहे वामदेवाय नम, ओम वामदेवाय नम, सुंदर देवतेला नमन असा अर्थ होत आहे. आणि मंजुरी बोलत आहे सीताराम सीताराम. सविता बोलत आहे माऊली माऊली माऊली, राधे राधे. आणि दीप्ती बोलत आहे श्री सद्योजताय नम, ओम सद्योजताय नम, तत्काळ जन्मलेल्याला नमन याचा असा याचा अर्थ आहे. सविता बोलत आहे माऊली माऊली माऊली. आणि श्री स्वामी समर्थ. प्रताप भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि दीप्ती बोलत आहे ओम आरोग्य नम, भयंकर नसले नसलेल्याला नमन असा याचा अर्थ आहे. आणि मंजुरी बोल रही सीताराम. प्रताप भाऊ कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि <clears throat> मंजुरी बोल रही सीता सीताराम. सविता बोलत आहे माऊली माऊली, राधे राधे, माऊली माऊली. आणि दीप्ती बोलत आहे शिव याचा अर्थ कल्याणकारी किंवा शुभ असा होतो. बोलत आहे राधे राधे राधे, श्री स्वामी समर्थ. आणि माऊली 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 माऊली. आणि मच्छिंद्र भाऊ यांचं आगमन झालंय. लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि सचिन ढोले भाऊचं आगमन झालंय. सचिन भाऊ, तुमच्या लाईव्हला मगाशी मी आलेलो, पण माझ्या काही कमेंटच होत नव्हत्या.
ते एक हिंदी भाषिक ताई होत्या, त्या कमेंट करत होत्या. मी कमेंट करत होतो पण माझे कमेंटच होत नव्हते तुमच्या लाईव्हला. आजच आलेलो, याच्या मागे मला कधी दिसली नाही. आणि ॲक्च्युअलमध्ये मला काय नोटिफिकेशन येत नाही कोणाचं, स्क्रोल करत असेल तरच मला दिसतं. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत एकच वादा अनिकेत दादा, एकच वादा अनिकेत दा. आणि सचिन ढोले भाऊ माझ्या लाईव्हला येत नाही तुम्ही. अहो सचिन ढोले भाऊ, तुमची लाईव्ह मला वाटतं आठ साडेआठच्या दरम्यान होती. ते एक आपलं हिंदी भाषिक दीदी, नाव आता मी विसरलो, त्या कमेंट करत होत्या आणि मी आलेलो पण माझ्या कमेंटच होत नव्हत्या. आणि एकतर मला कुणाचंही नोटिफिकेशन येत नाही. आणि आजच तुमची मला वाटतं आठ ते नऊच्या दरम्यान लाईव्ह चालू होती, मी आलेलो पण माझ्या कमेंट होत नव्हत्या. आता मला चेक करावं लागेल का होत नव्हत्या, कारण आता माझी लाईव्ह पण एक अर्धा तास चालू होत नव्हती. आणि दी बोल रही भाभी का है, सविता बोलत आहे माऊली माऊली माऊली. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत एकच दादी बाजीराव दादी, एकच दाजी बाजीराव दादी. आणि सविता बोलत आहे राधे राधे. मंजुदी बोल रही सीताराम. आणि सविता बोलत श्री स्वामी समर्थ. मंजुदी बोल रही है सीताराम. आणि मच्छिंद्र शिंदे भाऊ बोलत आहे बाजीराव दादी नमस्कार. मच्छिंद्र भाऊ जेवण झालं की नाही? आता ह्याचे अनलिस्टेड सेटिंगमध्ये गेलं, त्याच्यामुळं काय झालं, अर्धा तास त्यातच गेला, ते लक्षात नाही आलं. अनलिस्टेडमुळे कसं लाईव्ह तो चालू व्हायचा पण तो पब्लिक होत नव्हता, तो प्रायव्हेट पण नव्हता, अनलिस्टेड होता, म्हणजे तो कुणाला दिसणारच नाही, प्रायव्हेटला बी नाही कुणालाच नाही. आणि मंजुरी बोलली सीताराम. आणि सविता बोलत आहे श्री स्वामी समर्थ. मच्छिंद्र भाऊ बोलत आहे सविताताई नमस्कार. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आमचे तात्याभाऊ रावडे साहेब आलेले आहेत आत्ताच, रामायण आणि श्रावण बाळाचं खूप चांगलं कथानक केलेलं आहे त्यांनी. ते बोलत आहेत दादा नमस्कार, म्हणजे आमच्या कल्पनाताई असते. आणि अनिकेत भाऊ बोलत आहेत एकच दादा मच्छिंद्र दादा. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, ते पण पटापट. आणि सचिन ढोले भाऊ बोलत आहेत कमेंट करा, शॉर्ट व्हिडिओवर ब्लू देतो, कमेंट दिसेल. हो सचिन भाऊ मी करतो तुम्हाला. आणि त्या दिवशी बोललो होतो त्याप्रमाणे सब केलं, पण त्याच्यानंतर बाकीच्या चॅनलनी सब करायला मला ॲक्च्युअली टाईम नाही भेटला. आणि मी म्हणजे शनिवारी किंवा शुक्रवारी किंवा शनिवारी लाईव्ह घेतो, पण मला त्या दोन्ही दिवशी टाईम नाही भेटला म्हणून आज घेतली, नाहीतर मी आठवड्यातून एकदाच घेतो. तुम्ही माझ्या रीलला हे सपोर्ट करा आणि तुमचा फक्त एक फिक्स टाईम असेल जर लाईव्हचा तर तो कमेंटमध्ये टाका, मग मी स्क्रोल करेल, कारण मला खरंच कुणाचंही नोटिफिकेशन येत नाही. मी ज्यांच्या पण लाईव्हला जातो, एक तर लाईव्हचा टाईम माहिती असतो, नाही तर स्क्रोल करून जातो.
आणि दीप्ती बोलत आहे, निर्भयता भगवान शंकरांनी अनेक संकटाचा सामना केला पण कधीही हार मानली नाही. त्याच्या निर्भयतेला आपल्याला प्रेरणा मिळते. कोणत्याही परिस्थितीत खचून न जाता धैर्याने परिस्थितीचा सामना करायला पाहिजे. आणि अनिकेत भाऊ बोलत आहे, सर्वांचे लाडके आणि प्रेमळ तात्या भाऊंचे आगमन झाले आहे. त्यांना फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा. अनिकेत भाऊ, त्यांना फ्रेंडशिप डे म्हणू नका, मैत्री दिनाच्या मैत्री दिनाच्या. ते मावळे आहेत, पुण्याचे मावळे, आणि तुम्ही कोल्हापूरचे, हे आपले शाहू महाराजांचे सवंगडी, नाही सांगलीचे आहेत, म्हणजे सांगली आणि पुणे जवळजवळच आहे. तसं सातारामध्ये येतो, त्याच्यामुळे जरा संबंध थोडा दूरचा होतो तुमचा. आणि दीप्ती बोलत आहे, शं समर्पण शंकरांनी नेहमीच लोकांच्या कल्याणासाठी काम केलं आहे. त्याच्या या समर्पणातून आपल्याला इतरांबद्दल सहानुभूती आणि सेवेची भावना निर्माण होते. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, सांगली जिल्ह्याचे युवा नेते व भावी पालकमंत्री सन्माननीय अनिकेत पाटील यांचे बाजीराव दादाच्या लाईव्हवरती स्वागत करण्यात येत आहे. आणि अनिकेत भाऊला कवठे महांकाळ तालुक्यात एखाद्या गावी आपण स्थानापन्न करूया. जेव्हा ग्रामपंचायतीची निवडणूक झाली की त्यांना बिनविरोध करून टाकूया. आणि अनिकेत भाऊ हसत आहे, तात्याभाऊ बोल तात्याभाऊ बोलत आहे, सविताताई नमस्कार. आणि अनिकेत भाऊ हसत आहे. आणि दीप्ती बोलत आहे, न्याय शंकरांनी नेहमीच न्यायाचे समर्थन केले. त्याच्या या न्यायाच्या बाजूने लढण्याच्या वृत्तीतून आपल्याला अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळते. मच्छिंद्र भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, सविताताई नमस्कार. आणि दीप्ती बोलत आहे, योगा शंकराचा योग आणि ध्यानाचे प्रतीक मानले जाते. या योगामुळे मानसिक शांती आणि स्थिरता मिळते, ती आपल्याला जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्याची मदत करते. मच्छिंद्र भाऊने सपोर्टिंग कमेंट केलं आहे. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, नमस्कार नमस्कार. आणि तात्या भाऊनी सहा नंबर लाईक केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, लाईक करा, शेअर करा. आणि संदीप ढो ढोले भाऊ बोलत आहेत, शॉर्ट व्हिडिओ कमेंट करा, ब्लू देतो, दिसेल कमेंट. आणि तुमचा लाईव्हचा टाईम फक्त हे मेन्शन करा, म्हणजे करताना तिथे येता येईल. आणि अनिकेत भाऊ बोलत आहेत, गोरगरिबांना पाटील परिवाराकडून साष्टांग नमस्कार. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, नमस्कार नमस्कार. सविता बोलत आहे, रामकृष्ण हरी बोलत आहे. अनिकेत दादा जेवण झाले का नाही तुमचे? आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, सविताताई नमस्कार. बोल रे सीताराम. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, सविताताई जेवण झाले का नाही तुमचे अजून? अहो जेवण बनवायचंच काम चालू आहे, जरा थोडं घरातलं काम चालू करत होतो आम्ही, त्याच्यामुळे आज थोडा आणखीन उशीर झाला, तसा पण अकरा वाजतातच. आणि दीप्ती बोलत आहे, निष्कर्ष भगवान श्री शंकराचे जीवन आणि शिकवण आपल्याला प्रेरणादायी आणि सकारात्मक दृष्टिकोन देतात. त्यांच्या कथना कथामधून आपल्याला धैर्य, समर्पण आणि न्यायासाठी लढण्याची प्रेरणा मिळते. आणि सविता बोलत आहे, भाऊ नमस्कार. आणि अनिकेत भाऊ बोलत आहेत, हो माझं जेवण झालेलं आहे. मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग कमेंट केले. तात्या भाऊ विठ्ठल विठ्ठल बोलत आहे, धन्यवाद तात्या भाऊ. भक्तीचा मार्ग धरा आणि आपल्या जीवनात प्रगती करा. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत, लाईक करा, शेअर करा. आणि अनिकेत भाऊ हसत आहेत. मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत, माऊली माऊली. अनिकेत भाऊ हसत आहेत. मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग कमेंट केले आणि अनिकेत भाऊनी पण म्हणजे पाठवलेलं आहेत. आणि सविता बोलत आहे, वहिनी दादा नमस्कार. अनिकेत भाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत, एकच दाजी बाजीराव दाजी, एकच दाजी बाजीराव दाजी. आणि अनिकेत भाऊचं सपोर्टिंग कमेंट. आणि सविता बोलत आहे, अनिके अनिकेत भाऊ नमस्कार. मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि अनिकेत भाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत, नमस्कार नमस्कार. आणि आत्ता आणखीन एक तीन मिनटं लाईव्ह चालू राहील, त्याच्यानंतर बंद करणार आहे. ॲक्च्युली ह्या सेटिंगमुळे हे गेलेलं आहे. अच्छा अच्छा, सचिन भाऊ बोलत आहेत रात्री आठ वाजता. ठीक आहे, पूर्ण वेळ जरी नाही थांबलो तर एक सुरुवातीची दहा पंधरा मिनटं किंवा शेवटची दहा पंधरा मिनटं नक्कीच थांबेल. आणि जर पाऊस चालू असेल, प्रवासात असेल तर मग नाही थांबणार, मग नाही इलाज, कारण मी बाईकवरून येतो, त्याच्यामुळं कसंही बाईकवरती आपण लाईव्ह नाही हे करू शकत. आणि मंजुली बोलत आहे सीताराम सीताराम. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे एकच दाजी बाजीराव दाजी. आणि मच्छिन हे मंजूताई बोलत आहे सीताराम. अनिकेत भाऊनी इमोजी पाठवलेला आहेत. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत लाईक करा, शेअर करा पटापट. आणि आणि सचिन ढोले भाऊ बोलत आहेत रात्री आठ वाजता डेली. हो हो, किती लाईव्ह असते की अर्धा तासाची घेता की पंचेचाळीस मिनिटाचे? पण माझं ते एकच सांगणं राहील, एक अर्धा तास. आता मी तर एक वीस मिनिटातच बंद करणार. एक अर्धा तास घ्यायची किंवा जास्तीत जास्त पंचेचाळीस मिनटं, म्हणजे तुमच्या लाईव्हला येणाऱ्याला सोयीस्कर वाटेल. नाहीतर तुम्ही एक तास घेणार, दोन तास घेणार, मग माणूस वैतागून निघून जातो. आणि मला स्वतःलाच नाही आवडत. मग माझे स्वतःचे लाईव्ह जरी बघितले ना, जास्तीत जास्त बेचाळीस मिनटं किंवा पंचेचाळीस मिनटाची भेटेल, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि तात्याभाऊ बोलत आहेत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मच्छिंद्र भाऊचे सपोर्टिंग इमोजी. आणि मंजूताई बोलत आहे सीताराम. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत लाईक करा, शेअर करा. आणि सविता बोलत आहे हॅपी फ्रेंडशिप डे साहेब, thank you thank you. आणि मच्छिंद्र मच्छिंद्र शिंदे भाऊ इमोजी पाठवत आहे. आणि लाईव्हवरील सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपली ही मैत्री अशीच राहो आणि कुणाच्या कान भरण्याने अडथळा नाही येवो हीच सदिच्छा व्यक्त करतो मी. कारण की माणसं आजकाल फक्त कान भरले किंवा भरायची थोडी गरज आहे, त्याच्यावरनं लगेच फुगतात, रुसतात आणि इकडे तिकडे जातात. मच्छिंद्र भाऊनी इमोजी पाठवलेलं आहे. सविता बोलत आहे राम राम आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे नमस्कार नमस्कार. तात्या भाऊनी सपोर्टिंग कमेंट केली आहे, मंजूताई सपोर्टिंग कमेंट आणि मंजूताईची सपोर्टिंग कमेंट. मच्छिंद्र भाऊ बोलत आहे श्री जय श्री स्वामी समर्थ. मच्छिंद्र भाऊची कमेंट आहे, लाईक करा, शेअर करा, सपोर्टिंग इमोजी पाठवलेलं आहे. आणि तात्या भाऊ बोलत आहे स्वामी समर्थ. मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेली आणि कमेंट केली आणि बोलत आहेत एकच दादा अनिकेत, एकच दादा अनिकेत दादा, एकच दादा अनिकेत दादा. आणि लाईक करा, शेअर करा आणि इमोजी पाठवलेले आहेत. आणि आता हे मच्छिंद्र भाऊ बोलत आहे श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आत्ता मी ॲक्च्युली आता लाईक लाईव्ह बंद करत आहे. मंजुदी, मच्छिंद्र भाऊ, अनिकेत भाऊ, तात्या भाऊ आणि आपले सचिन डोले, दीप्ती, आपले सविता आणि आणखीन एक दोन आले होते, पण ॲक्च्युली आता मला नावं नाही आठवत. सर्वांचे आभार, आपण वेळात वेळ काढून आलात. आणि मी बोलल्याप्रमाणे अर्धा तास घेणार होतो, पण अर्धा तास नको, आता वेळ पण झाला. आणि ॲक्च्युली मी लाईव्ह चालू करण्याच्या ह्याच्यामध्ये वेळ गेला अर्धा तास जवळजवळ, त्याच्यामुळे सर्वांचे खूप खूप आभार. आणि आमच्या स्वतः happy friendship day D M साहेब, तुम्हाला माझी आठवण येते की नाही? आणि मंजुदीच्या कमेंट आहे सीताराम सीताराम सीताराम. स्वाती माळे बोलत आहे साहेब तुम्ही कामात आज काल खूप खूप बिझी असतात हो. आणि प्रताप भाऊ बोलत आहेत मच्छिंद्र दादा जय शिवराय शिवराय. आणि स्वाती माळे बोलत आहे रामकृष्ण हरी. मंजुरी बोलत आहे सीताराम सीताराम. आणि काही पण प्रताप भाऊ बोलत आहेत मैत्री दिनाच्या हो बहीण दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा मच्छिंद्र दादा. हो ॲक्च्युली नयनदीप ताई आणि प्रताप भाऊ येऊन गेले, पण आता ते बोलण्याचे आहे, कमेंटचे आहे, ह्याच्यामध्ये ध्यानात नाही राहिलं. आपलेही आभार आणि धन्यवाद. मंजुदी बोलत आहे सीताराम सीताराम. आणि मंजुदी आपका बहुत बहुत धन्यवाद. आणि सचिन ढोले भाऊ बोलत आहेत ओके दादा. आता सचिन भाऊ बंद करायची होती की परत हे झालं. आता फक्त अडीच मिनटं चालू ठेवणार आहे, पंचवीस मिनटाला. तात्याभाऊ बोलत आहे स्वातीताई नमस्कार. म्हणजे बोलत सीताराम. आणि मग ताईच्या सपोर्टिंग कम कमेंट आहे. स्वातीच्या इमोजी तात्याभाऊ इमोजी पाठवत आहेत आणि अनिकेत भाऊ इमोजी पाठवत आहे, स्वाती इमोजी पाठवत आहेत. आणि मंजुदीच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट आणि आमच्या सोनाली ताईचे आगमन झाले. नमस्कार दादा. सविता वहिनी नमस्कार आणि सर्वांना माझा नमस्कार. आणि आमच्या धाकट्या नाशिकमध्ये राहणाऱ्या भगिनी आलेले आहेत लाईव्हला, त्यांचे हार्दिक स्वागत. पण आता जेवायला नाही बोलवणार, कारण आम्ही जेवण नाही बनवलं, त्यांना कशाला बोलवायचं. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी बोलत आहेत. आणि सचिन बिलारे भाऊ आगमन झाले. तात्या भाऊ नमस्कार. अरे सचिन, ती अनलिस्टेड लाईव्ह झालेली, त्याच्यामुळं लाईव्ह चालतो ती दिसतच नव्हती कुणाला. आणि सोनालीताई बोलत आहे धन्यवाद धन्यवाद. आणि स्वातीताई हे स्वाती माळी बोलत आहेत पटापट वाचा हो तुम्ही तर मोठे साहेब, आणि असे हळूहळू वाचता. आता हळूहळू वाचता आणि मोठ्याने वाचता. आणि सचिन भाऊ बोलत आहे सोनालीताई नमस्कार हो. सो सोनालीताई बोलत आहेत माऊली माऊली. आणि तात्याभाऊ बोलत आहेत आदरणीय सोनालीताई नमस्कार. सचिन भाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. आणि सोनालीताई बोलत आहेत राधाकृष्ण राधाकृष्ण. आणि प्रेमाची राणी आलेली आहे. सचिन दादा नमस्कार. म्हणजे सचिनला आता ती राखीच बांधणार आहे, त्याच्यामुळं प्रेमाच्या राजाचं काम चांगलं झालेलं आहे. आणि स्वातीमाळी बोलत आहे सोनालीताई नमस्कार. सचिन भाऊ बोलत आहे तात्याभाऊ नमस्कार. सोनालीताई बोलत आहे तात्याभाऊ सचिन दादा नमस्कार. आदरणीय तात्याभाऊ बोलत आहेत आदरणीय सचिन दादा नमस्कार. सोनालीताई बोलत आहे स्वातीताई नमस्कार. आणि सचिन बोलत आहे राणीताई नमस्कार. प्रेमाची राणी बोलत आहे स्वातीताई नमस्कार. आणि प्रेमाची राणी खास त्र्यंबकेश्वर नाशिकवरून आलेली आहे आणि सगळ्यांना प्रसाद घेऊन आलेली आहे. सगळ्यांनी प्रसाद भक्षण करायचा आहे. आणि सोनाली बोलत आहेत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. तात्या बोलत आहे स्वातीताई नमस्कार. आणि सचिन भाऊ बोलत आहेत सविता वहिनी नमस्कार हो. आणि सोनालीताई बोलत आहे जय जिजाऊ जय शिवराय आणि सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे सोनाली डॉन नमस्कार. सोनालीताई इमोजी पाठवत आहेत. आणि मंजू दी बोल रही सीताराम सीताराम. आणि सोनालीताई बोलत आहेत मच्छिंद्र नमस्कार. मंजू दी सपोर्टिंग कमेंट सीताराम. आणि सोनालीताई बोलत आहेत प्रेमाची राणीताई नमस्कार. आणि आता आता कुणीही कमेंट करू नका, मी फक्त हे बघतो, जर कुणी नवीन असेल तर त्याची कमेंट वाचतो. आणि खूप खूप धन्यवाद मंजूताई, मच्छिंद्र दादा, सोनालीताई, तात्या भाऊ, सचिन भाऊ, नंतर दीप्ती, सविता, प्रताप भाऊ आणि आपल्या नयनदीपताई, या सर्वांचे खूप खूप आभार. आणि आमच्या गरुडाताई पण आलेल्या आहेत, पण आता काय वेळेअभावी वाचत नाही, कारण ते सेटिंग जरा आमची बिघडली, त्याच्यामुळे खूप घोटाळा झाला. आणि तरीही तुम्ही वेळात वेळ काढून आल्याबद्दल सर्वांचे आभार आणि धन्यवाद. यापुढेही असाच सहयोग राहील. आणि हे आशाताई आलेल्या आहेत. ॲक्च्युली आशाताई, तुम्ही मला लाईक केलं की नाही, हे सॉरी सब केलं की नाही हेच मला माहिती नाही. तुम्ही बोलता की तुमचा लाईव्ह नऊला असतो, पण काय मला तर काही कधी कोणाची कमेंट हे येतच नाही नोटिफिकेशन. त्याच्यामुळे तुम्हाला बोललेलो सब आणि कमेंट करा, मी सब करेल तुम्हाला, कारण तुमचा चॅनल असं सर्च करून सापडतच नाही. आणि अनिकेत भाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. आणि अनिकेत भाऊ आपलेही खूप खूप आभार, सर्वांचेच आभार. आणि आता मी रजा घेतो आणि वेळेअभावी तुमच्या सपोर्टिंग कमेंट किंवा ज्या मेन कमेंट केल्या आहेत त्या वाचू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता मी आपली रजा घेतो, कारण कसं आहे माहिती आहे का, जास्त वेळी लाईव्ह ताणणं मला स्वतःचं माझ्या तत्वात नाही बसत. भले आपण आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून घेतो, पण त्याच्यामध्ये काही हे नाही. मग आपण जास्त घ्यायची, मग माणसं ते ताटकळणार, ते मला स्वतःला नाही आवडत. आणि तरीही आपल्या सर्वांचे खूप खूप आभार आल्याबद्दल. पुनश्च एकदा सर्वांचे आभार आणि परत येईल तेव्हाही असा सपोर्ट करा. आज ॲक्च्युली त्या सेटिंगमुळं उशीर झाला, तरी सर्वांना धन्यवाद आणि आभार. आता रजा घेतो मी.